नमस्कार. मी आज सकाळी ज्योतिबा गार्डनमध्ये वॉकिंग करीत असताना एक जखमी पक्षी नायलॉन धाग्यामध्ये अडकून जखमी झाला होता. पक्षी म्हणजे ती गार पक्षी आहे. तर मुलांनी किंवा नागरिकांनी पतंग उडवताना जरा काळजी घेतली तर बरं होईल, कारण अशा मुक्या प्राण्यांशी जीवाशी खेळणं आपल्या माणुसकीला शोभत नाही आहे. या पक्षीची आम्ही नायलॉनच्या धाग्यातून सुटका केली आहे, पण आम्हाला एक अशी गोष्ट निदर्शनास आली की हे पक्षी जर जखमी झाले किंवा कुणाला जर अर्जंट काही अपघात झाला पक्षाचा, तर या पिंपरी चिंचवड महापालिकेची एकही वैद्यकीय सेवा उपलब्ध नाही आहे, अत्यावश्यक सेवा उपलब्ध नाही आहे. म्हणजे शहराच्या नावलौकिकात ही खूप मोठी निंदनीय बाब आहे की आम्ही तीन ठिकाणी या पक्षाला घेऊन फिरलो सकाळपासून, पण आम्हाला एकही कोणी सहकार्य केलं नाही. शेवटी आम्ही बावधानच्या सेंटरला कॉल करून त्या पक्षाची जी माहिती दिलेली आहे, आता ते पक्षाची माहिती दिल्यामुळे त्यांनी आम्हाला ती मदत करण्याचं आश्वासन दिलं आणि ती टीम आता त्यांची या काळेवाडी आपल्याकडे येणार आहेत आणि त्यांना ह्या पक्षी आम्ही त्यांच्या स्वाधीन करणार आहे. पण आमची महापालिकेला विनंती आहे की आपल्या महापालिकेच्या शहरामध्ये एखाद्या वैद्यकीय अत्यावश्यक सेवा उपलब्ध करून अशा पशुपक्ष्यांना जीवदान देण्याचं काम या महापालिकेने करावे, अशी आम्ही त्यांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.